मस्त चटपटीत, करायला सोपा, नाश्त्याला, डब्याला किंवा मधल्या वेळच्या खाण्यासाठी मुलांना अगदी नक्की आवडेल असा पदार्थ masala pav. आणि वरून थोडीशी कोथिंबीर. नमस्कार, jyotipatwardhanchannelवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तर मी इथं ब्रेडच्या स्लाइस घेतले, 8 स्लाइस आहेत ह्या. आता मी या चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळा ब्रेड चिरून घेते. सगळ्या ब्रेडचे तुकडे करून झालेले आहेत. मी इथं हा स्लाइस ब्रेड वापरला आहे, पण तुमच्याकडे जर लादी पाव असेल तो वापरला तरी चालेल. आता गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात साधारण 12 ते 13 टीस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ दे. तेलाबरोबरच यात आपण 2 चमचे 2 टीस्पून बटर घालतोय. तुम्हाला बटर नसेल घालायचं, नुसत्या तेलात केली तरी चालेल. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालूया. 10-15 लसूण पाकळ्या मी इथं बारीक अशा ठेचून घेतले त्या घालूया. एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली ती घालूया. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हा लसूण आता अगदी एखाद दुसरा मिनिट छान परतून घेऊया. लसूण 1-2 मिनिटं परतून झालेला आहे. यात आता मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले ते घालतोय. त्याचबरोबर एक सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली, एक मध्यम आकाराची सिमला मिरची ती पण घालणार आहोत. कांदा आणि सिमला मिरची एखाद दुसरा मिनिट परतून घेऊया. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे पिकलेले टॅमॅटो बारीक चिरून घेतले ते घातले. आता हे सगळं मीडियम टू हाय फ्लेमवर थोडंसं शिजवून घेऊया. 2-3 मिनिटं हाय फ्लेमवर हे व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये मी मटार घालतीये. एक 2-3 चमचे मटार मी उकळत्या पाण्यातनं शिजवून घेतलेले आहेत, थोडेसे वाफवून घेतले. थोडंसं याला परतून घेतलं. गॅसची फ्लेम आता लो ठेवलेली आहे. हे असं हलकंसं आपण मॅश करून घेऊया.
आता याच्यात चवीप्रमाणे मीठ आणि हा पावभाजी मसाला घालते मी. पावभाजी मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती घालायचं ते ठरवू शकता. 1.5 ते 2 चमचे पावभाजी मसाला घातला आणि आता लाल तिखट मिक्स करूया. अगदी एक 2-3 चमचे पाणी घालते मी यात, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजतील, करपणार नाही. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं लिंबू पिळते. भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोडंसं त्या करकरीत लागायला पाहिजे. हे सगळं मिक्स झाले आणि आता यामध्ये हा ब्रेड घालूया, ब्रेडचे तुकडे. सगळं एकदा मिक्स करूया. सगळं अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता अगदी अर्धा ते 1 मिनिट याला परतून घेऊया, म्हणजे या मसाल्यामध्ये हा ब्रेड व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही बघू शकताय किती सुंदर रंग आलेला आहे याला. अर्धा एक मिनिट परतून झालेला आहे. आता गॅस बंद करून घेतोय आणि आता लगेचच सर्व करूया हा masala pav. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.